हे हरिनाम सोहळ्याची पत्रिका आहे, आपण बघू शकता.
प्रस्ताव तरी तया प्रसंगी आता दिले असे तया निरूपणाचे नावे अध्याय 16वे
हे महाप्रसादाची देणगीदारांची नावे आहेत. आजपर्यंत 31 भोजन पंक्ती झाल्या.
श्री भगवान उवाच. अभयं सत्त्वसंशुद्धे ज्ञानयोगव्यवस्थिते दानं दमश्च यज्ञश्च स्वाध्याय तपः.
जय माऊली, जय माऊली.
दर्शन घ्या, तीर्थप्रसाद घ्या.
हो हो.
खूप समाधान वाटलं आला.
हो ना.
तुमचे आम्ही बरेच व्हिडिओ पाहतो.
<laughs> धन्यवाद. नमस्कार मंडळी, Aamcha kokan या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. दरवर्षाप्रमाणे याही वर्षी आमच्या हरकूळ खुर्द गावातील विठ्ठल रुक्माई मंदिरमध्ये श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरीचे सामुदायिक पारायण चालू झालं आहे. आता 20 डिसेंबर ते 27 डिसेंबरपर्यंत हे चालू असणार आहे. आज 20 आणि आज 24, तर म्हणजे 5 दिवस झाले आज. तर आता आपण विठ्ठल रखुमाई मंदिरमध्ये जाऊन दर्शन घेऊ आणि महाप्रसादाचा लाभ सुद्धा घेऊ. हे विठ्ठल रखुमाई मंदिर हरकुळमध्ये फोंडा कनेरी रोडला लागूनच आहे ते. आपण जर STने आलात तर हायस्कूल या स्टॉपला उतरू शकता. आणि या हरिनाम सोहळ्याचा आपण नक्कीच लाभ घ्या, आपण नक्की या. आता हरिनाम सोहळा चालू आहे, तर आता आपण जाऊन तिथे दर्शन घेऊ आणि महाप्रसादाचा लाभ सुद्धा घेऊ. खरं म्हणजे आपल्याला पूर्ण मला दाखवता येत नाही, कारण मी सुद्धा इथे नव्हतो. आणि 20 तारखेला चालू होऊन आता हे 5 दिवस झालेले आहेत. तर आजच्या एका दिवसाचं मी आपल्याला थोडा शूट करणार आहे, ते आपल्यासमोर सादर करीनच मी. हे समोर आहे ते विठ्ठल रखुमाई मंदिर आहे आणि मंदिराच्या इथे आता आपण पोहोचलेलो आहोत.
माझ्यासमोर आता आमचे गुरुवर्य दळवी बुवा यांचे चिरंजीव नामदेव महाराज दळवी.
नमस्कार माऊली.
नमस्कार नमो.
नमस्कार नमस्कार.
काय बरं आहे ना?
आलात, खूप बरं वाटलं.
धन्यवाद धन्यवाद.
ज्ञानेश्वरी पारायण चालू आहे.
धन्यवाद.
आता शूटिंग मिटिंग आता करू आता काय.
नमस्कार नामदेव.
नमस्कार, रामकृष्ण
महाराज. आपलं हे विठ्ठल रखुमाई मंदिरमध्ये ज्ञानेश्वरीचे पारायण, ग्रंथराज पारायण चालू आहे, बघून समाधान वाटलं. तरी साधारण किती वर्ष झाली या ग्रंथराज?
17 वर्ष पूर्ण होऊन हे 18 वर्ष चालू आहे. हे 18 पुष्प आहे.
अच्छा.
या ठिकाणी आमच्या कार्यक्रमाला अशी सुरुवात होते की सकाळी काकड आरती होते.
अच्छा.
नंतर षोडोपचारे त्यांची विठ्ठल रखुमाईची महापूजा होते. त्यानंतर आमचं ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण, ज्ञानेश्वरीचं ओवीचं वाचन होतं. बरेच ग्रंथ इथे वाचण्यासाठी भाविक असतात. लांब लांबचे महाराज असतात या ठिकाणी. या ठिकाणी दुपारी वाचन झालं की दुपारी महाप्रसाद, सायंकाळी परत वाचन, त्यानंतर आमचा सामुदायिक हरिपाठ होतो आणि रात्र लांब लांबचे नामवंत कीर्तनकार यांची कीर्तन, नामसंकीर्तन असतं आणि त्यानंतर रात्री जागरणाची भजनं असतात आपल्या गावातली. असा हा कार्यक्रम आज अविरतपणे 18 वर्ष चालू आहे.
अच्छा.
खरोखर तुम्हाला पण आम्ही बघून एकदम समाधान वाटलं.
नाही, हरिनाम सोहळा बघून आम्हाला सुद्धा एकदम
हरिनाम सोहळा नित्य नेहमी म्हणजे
आम्हाला सुद्धा एकदम बरं वाटलं. हो ना, नक्कीच तुमच्या पुढे कार्याला आमचा आशीर्वाद आहे, शुभेच्छा आहेतच.
रामकृष्ण.
रामकृष्ण. नमस्कार. जय जय पांडुरंग हरी. रामकृष्ण हरी.
या माऊली.
जय माऊली, जय.
दर्शन घ्या, तीर्थप्रसाद घ्या.
हो हो.
खूप समाधान वाटलं. आला तुमचे आम्ही बरेच व्हिडिओ पाहतोय.
हो ना. <laughs> धन्यवाद. जय माऊली.
जय पावणादेवी. आमचे प्रकाश मुरकर भाविकांना तीर्थप्रसाद देणार.
अच्छा. अच्छा.
ते आज कित्येक वर्ष त्यांची 18 वर्ष अविरतपणे सेवा
सेवा करतायत.
18 वर्ष.
18 वर्ष.
हा, 18 वर्ष.
धन्यवाद, धन्यवाद माऊली.
धन्यवाद.
जय जय राम कृष्ण हरी. राहू दे, तसंच दोन.
तीर्थ बिर्थ घेतलं सगळं व्यवस्थित.
तैसे अधिकार प्रयाणोचे, हे यज्ञ करावे सर्वाचे, परी फळाचे न पापे नापे माझी. आणि तरी करता भाव, ते द्वारे धाव, ना विदाते तरी ना तरी देवीला देखावा, आदराची देवीला शाखा मुळे याया,
तरी जाणे सर्व तेणे, कीर्तने ते व्यर्थ करणे, तैसे
तिथे आपणा तोडे
तरी ते कोणासी विष झाले. प्रभवन्त्युग्रप्रमाण क्षयाय जगतः.
नमस्कार माऊली. महाप्रसादाचं काम इकडे चाललं. हा?
पुढे जाऊ.
होय.
तिकडे बनवतात जेवण.
तिकडे बनवतात.
हा, मागे.
हा हा बघ. हा, इकडे मागे पण चाललंय का महाप्रसादाचं काम? नमस्कार माऊली.
पहिल्यांदाच वाचा घेऊन टाका.
काहीतरी काम लावा. हा, नको तांदूळ निवड.
नको काय.
या ठिकाणी विठ्ठल मंदिर कमिटी, देवस्थान कमिटीचे सहसचिव पंढरी कृष्णा सावंत यांनी भोजन मंडपात यायचं आहे. तसेच संतोष भास्कर रासम यांनी सुद्धा भोजन मंडपात यायचं आहे. तसेच दिलीप पुंडलिक रासम यांनी सुद्धा या मंडपात यायचं आहे आणि त्यांच्या वतीने हा चारही अन्नदात्यांचा आम्ही या ठिकाणी सत्कार करीत आहोत. कृपया या ठिकाणी त्यांनी येऊन या अन्नदात्यांचा सत्कार करायचा आहे, भेटवस्तू आणि श्रीफळ देऊन. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. घेता नाम घ्या श्री हरीचे सहज आवड होते. ते जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म उदर होय लाविले यज्ञ कर्म. श्री ज्ञानदेव अनिल जखमी, त्या सर्व पंगत दात्यांना हा माऊलीसाठी प्रसाद दिला आहे, त्यांना तुम्ही सर्व भाविकांनी आशीर्वाद द्यावा. त्यांची उत्तरोत्तर प्रगती होऊन ते विकासाकडे वाटचाल करो अशी आपण पांडुरंगाचरणी प्रार्थना करूया.
जेवा.
ओके. केंद्रीय शाळा हरकुळ खुर्द नंबर 1 प्राथमिक शाळेची सर्व मुलं, त्यांचा सर्व स्टाफ या ठिकाणी. मुलांनी गडबड न करता प्रांगणात बसून घ्यायचं आहे. आता थोड्याच वेळात तुम्हाला सुद्धा या ठिकाणी महाप्रसादचं वाटप होईल. पाणी वाटप करा, पाणी वाटप करा.
जय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. कोई राम पहचानो जी, मेरा कहना को चंड बनाए, परनिंदा को बैरा जग सारा. सदा रात उदास, निंदा स्तुति न जाणे कोई.
प्राथमिक शाळेची सर्व मुलं, मुली आणि सर्व त्यांचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी हे या ठिकाणी या भोजनासाठी उपस्थित आहेत. आम्ही विठ्ठल रखुमाई मंदिर देवस्थान कमिटी आणि वारकरी संप्रदाय मंडळ यांच्या वतीने दोन्ही शाळांचं या ठिकाणी अगदी मनापासून सहर्ष स्वागत करीत आहोत. तसेच या ठिकाणी सुद्धा आम्ही या ठिकाणी दोन्ही मंडळाच्या वतीने सहर्ष स्वागत, दोन्ही मंडळाची आग्रहाची विनंती आहे. धन्यवाद.
तरी मंडळी, अशा प्रकारे ज्ञानेश्वरी, ग्रंथराज ज्ञानेश्वरीचे पारायण विठ्ठल रखुमाई मंदिरमध्ये चालू आहे आणि याचा आपण नक्कीच लाभ घ्या. हे 20 तारीखपासून 27 तारीखपर्यंत चालणार आहे आणि सर्व भाविकांनी याचा जरूर लाभ घ्यावा अशी विनंती करतो. आणि आमचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.